एका राजाची राजकन्या लाडात वाढलेली, परंतु नशीब आणि प्रारब्धाला जिंकू न शकलेली. तिला सर्व माहीत होतं. आधीच भविष्यवाणी झाली होती की तिचा नवरा ज्याच्याशी तिचं लग्न होईल तो अल्प आयुष्य असेल. तरी तिने सुद्धा आपल्या आयुष्यात असलेल्या परिस्थितीचा सामना करायचे ठरवले. सत्यवानाशी लग्न केलं. सत्यवानाशी लग्न केलं तेव्हा तो राजकुमार होता, मोठा श्रीमंत होता. परप्रांतीय राजाने त्याच्यावर हल्ला केला, राज्य गेले, आईवडिलांचे डोळे गेले, रानावनात जाऊन राहावं लागलं. या परिस्थितीमध्ये देखील सावित्री डगमगली नाही. लाडात वागलेली कन्या आपले जीवन जंगलात काटत होती आणि ती वेळ जवळ आली जेव्हा तिला माहीत होतं की आजच्या वटसावित्री पौर्णिमेला तिच्या पतीचा मृत्यू ओढवणार आहे. पतीला विनवण्या करत होती की आज जाऊ नका, घरीच राहा, परंतु पतीने ऐकले नाही. बाहेर पडलो नाही तर घरात अन्नधान्यासाठी पैसे कुठून येईल, त्यामुळे मला जावंच लागेल, लाकूड तोडावेच लागतील, असं म्हणून तो बाहेर पडला. फार वेळ झाला तरी पती आलेला नाही हे पाहून सावित्री त्याच्या शोधात गेली. गेल्यावर पाहते तर काय, जंगलामध्ये मोठ्या वटवृक्षाखाली आपल्या पतीचा मृतदेह पडलेला. खूप आक्रोश केला, खूप रडली, खूप नाराज झाली, परंतु आलेल्या यमाला थांबवू शकत नव्हती. यमाला विनवण्या केल्या, पाया पडली, मात्र यम त्याच्या निर्णयावर ठाम होता आणि कर्तव्य बजावण्यासाठी देखील तत्पर होता. त्याने सत्यवानाचे प्राण घेऊन जाण्यास सुरुवात केली. सावित्री ती हट्टी, जिद्दी आणि खूप पतीवर प्रेम असलेली, तिने यमाचा पिछा सोडला नाही. यमाच्या मागे मागे जाऊ लागली. असे करत खूप लांब यमासोबत गेल्यावर यम म्हटला, बाई, मी तुझी कोणतीही एक इच्छा पूर्ण करतो, परंतु सत्यवानाचे प्राण देऊ शकत नाही. बोल, काय इच्छा आहे तुझी? तेव्हा तिने म्हणे, माझे दोन्ही सासू माझे सासू सासऱ्यांना डोळे नाही आहे, सासू सासऱ्यांचे डोळे वापस करा. यमाने तथास्तु म्हटले. इच्छा पूर्ण झाली तरी सावित्रीने यमाच्या मागे जाणं सोडलं नाही. यमाच्या मागे ती जात राहिली. पुढे गेल्यावर यम पुन्हा कंटाळला आणि म्हटला, बाई, मी तुझी आणखीन एक इच्छा पूर्ण करतो, परंतु इथून वापस जा. मी सत्यवानाचे प्राण देऊ शकत नाही.
इनसाइड स्टोरी करून आज आहे वटसावित्री पौर्णिमा आणि ऑपरेशन सिंदूरच्या निमित्ताने आपण ही स्पर्धा का राबवली आहे, तर त्याचं कारण हे आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये पहिल्यांदाच भारताने दाखवून दिलं की सिंदूरची ताकद काय आहे, आपल्या कुंकाची ताकद काय आहे. आणि महाराष्ट्रामध्ये वटसावित्री पौर्णिमा हा जोरात करणारा सण आहे. आणि महिला इथं बघितलं तर आपण भरपूर महिला इथं वटसावित्री पौर्णिमेची पूजा करायला आलेल्या आहेत. सावित्रीने सत्यवानाला यमाच्या दाढीतून जसं वाचवलं, ती ताकद आपल्या महिलांच्या कुंकवामध्ये म्हणजे सिंदूरमध्ये आहे आणि त्यासाठी आपण ही स्पर्धा घेतोय.
पंतप्रधान माननीय मोदी साहेबांनी आपल्या सिंदूरचा बदला, पहलगामच्या झालेल्या घटनेचा बदला पाकिस्तानमध्ये घुसून घेतलेला आहे. त्याच्यामुळे हा नवीन भारत आहे जो घरात घुसून आता बदला घेणार आहे. याच सोबत आता मला खात्री आहे, सगळ्या महिलांना आमच्या खात्री आहे की आमचे तिन्ही दल आमची रक्षा करायला सज्ज आहेत आणि त्यांना पूर्ण सूट देणार आहे. पंतप्रधानजी लाडके नरेंद्रभाई मोदी यांच्यात एवढी ताकद आहे की ते आमच्या परिवाराची आणि आमची रक्षा करायला तयार आहेत. तर इथं आपल्या समोर आजीबाई आहेत जे उखाणे स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. आजी, तुमचं नाव काय?
विमलबाई साहेबराव सरकाळे.
बरं, तुम्ही आता कोणता उखाणा घेणार आहे? तो उखाणा घ्या, त्याच्या सिंदूरचा उल्लेख येऊ द्या.
हं. झुन झुन झुन्यात बसली मेन्यात, कंचोळी अंगात गुलाल भांगात, येलजोडे वटीत लवंगा मुठीत, साहेबराव बसले दाटीत तर मी गेलो पान सुपारी वाटीत.
बहुत बढिया, बहुत बढिया. पण आजी यांना गुलालच्या ऐवजी सिंदूर नाव घ्या. पुन्हा एकदा.
हं. झुन झुन झुन्यात बसली मेन्यात, कंचोळी अंगात शेंदूर भांगात, येलजोडे वटीत लवंगा मुठीत, राव साहेबराव बसले दाटीत तर मी गेलो पान सुपारी वाटीत.
बहुत बढिया, बहुत बढिया. काकूंसाठी, आजीसाठी जोरदार टाळ्या. आता यानंतर आपल्या समोर येत आहेत, आता या दुसऱ्या आजीबाई आपल्याला भेटलेल्या आहेत जे छानसा उखाणा घेणार आहेत. तर आजी, तुमचं नाव सांगा आणि एक उखाणा घ्या.
राधा.
राधा.
हा, निर्मळकर.
आडनाव काय? निर्मळकर. घ्या.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंखावर, किसनराव पाटलाचं नाव घेतो, से, से तेच माझ्या शेंदुरा.
व्हेरी गुड, टाळ्या. सिंदूर माझ्या कपाळावर अशा म्हणले. छान छान काकू.
अभिजित तोडकर.
हम्म हम्म
मांग में भरा सिंदूर, हाथ में हरी चूड़िया, अभिजीत जी लाई मेरे जीवन में खुशियाँ ही खुशियाँ.
छान छान छान. म्हणा. हम्म नाव सांगा आता.
संध्या अनिल डुबेवार. अ, अ, जाम देते चिरून, संत्र्याचे काढते साल, अनिल रावांचे नाव घेते, सिंदूर लावते लाल.
माझं नाव राखी हरीश वट्टमवार. आता
उखाणा, आजच्या स्पर्धेचा उखाणा.
महादेवाच्या पिंडीवर टरबुजाची फोड, अ, सिं- मला सिंदूर लावणारे हरीशराव लाखात एक.
असं करत तिने यमाला दुसरे वरदान राज्यपाट वापस मिळावे म्हणून मागितले व शेवटी यमाला इतका कंटाळा आणला की यमाने तिला अष्टपुत्र सौभाग्यवतीचा आशीर्वाद दिला आणि त्यासाठी सत्यवानाला त्याला जीवनदान देणे योग्य सावित्रीसोबत न्याय करावाच लागला. अशी ही सावित्रीची कथा आणि याच निमित्ताने, सिंदूरच्या निमित्ताने आम्ही पुसदमध्ये घेतली ही उखाणे स्पर्धा. या उखाणे स्पर्धेला भरघोस यश मिळालं.
उखाणे स्पर्धा सुरू होत आहे. उखाणे स्पर्धा सुरू होत आहे. ज्यांनी पण कोणी लाल साडी घातली असेल आणि ज्यांना उखाणे येत असतील त्यांनी इथं स्पर्धेसाठी यावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उखाणा घेताना त्या उखाण्यामध्ये सिंदूरचा उल्लेख तुम्हाला येणं आवश्यक आहे. याच सोबत नेमकं सिंदूर काय आहे, सिंदूर ऑपरेशन म्हणजे काय आहे याबद्दल पण जस्ट तुम्हाला जर काही माहिती विचारतील तर ते पण तुम्हाला सांगावं लागेल. आजला आज आपल्या स्पर्धेला जज म्हणून लाभलेले आहेत माजी नगराध्यक्ष प्राध्यापक माधवी गुल्हाने मॅम. तर एकदा त्यांच्या सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आणि आता एक एक स्पर्धकांनी पुढे यायचंय, आपलं नाव सांगायचंय आणि नाव सांगितल्यानंतर उखाणा घ्यायचा आहे. उखाण्याची अट अशी की त्याच्यामध्ये सिंदूरचा उल्लेख येणं गरजेचं आहे आणि ज्या महिलेने लाल साडी घातली त्या महिलेचंच यात जास्त प्राधान्य राहणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. ऑपरेशन सिंदूर म्हणजे काय, तर नेमकं हे पहिले माहिती घ-, करून घ्या की सिंदूर ऑपरेशन झाल्यानंतर त्या सिंदूर ऑपरेशनच्या यशस्वीतेसाठी आपण आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याचं कारण असं की लाडके आपले पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जी तिन्ही दलांना, नौदल, वायुदल व आपलं थलदल म्हणजे आर्मी, यांना पूर्ण सूट दिल्यामुळे ऑपरेशन सिंदूर आपण पाकिस्तानमध्ये घुसून आपल्या पहलगावमध्ये आलेल्या जे टुरिस्ट होते त्यांच्या नवऱ्यांना जे मारण्यात आलं, तर आपल्या सौभाग्याचं आणि आपल्या परिवाराचं रक्षण करायला तीन दल इथं सक्षम आहेत आणि असे पंतप्रधान आपल्याला लाभले, त्यासाठी आपण त्यांचे मनापासून कौतुक करत आहे. आणि याचसाठी लाल रंगाची साडी घालून महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सण महिलांचा तो म्हणजे वटसावित्री पौर्णिमा, तो आपण इथे साजरा करतोय लाल साडी घालून. त्याच्यामुळे ही उखाणे स्पर्धा आपण आमचं चॅनल इनसाइड स्टोरी आणि आजच्या नारी क्लबच्या मार्फत घेत आहे. तर जज मॅम आता तुमचं जजमेंट करणार आहे. एक एक महिलेने यायचंय, आपलं नाव सांगायचंय, नाव सांगून आपला उखाणा घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम डोडल फॅमिली खूप वेळची वाट बघतीये, तर माझं म्हणणं आहे की डोडल परिवारातल्या चौघी जणी आलेल्या आहेत आणि त्यांनी बारी बारीने येऊन इथे आपलं नाव घेऊन
माझ्या सर्व नारी शक्तीला वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज दहा जून या वटपौर्णिमेच्या अनुषंगानं रेश्मा लोखंडे हिने खूप छान स्पर्धेचं आयोजन केलं. उखाणे स्पर्धा भारतीय नारी शक्ती म्हटलं किंवा भारतीय नारी म्हटलं की आपल्या संस्कृतीमध्ये उखाण्याला फार महत्व असतं. सौभाग्याचं लेणं आज साजून माझ्या सर्व नारी शक्ती खूप सुंदर तयारी करून आलेली आहे. त्याबद्दल मी माझ्या सर्व नारी शक्तीचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि सगळ्यांचं कौतुक देखील करते. पहा, कोणतीही स्पर्धा म्हटली की स्पर्धेमध्ये.
सगळ्यांनीच खूप छान, अं, म्हणजे उखाणे वगैरे बोलले आणि खूप छान तयार झाल्या. पण मॅमनी जजमेंट करताना जे जजमेंट दिलेलं आहे त्यामध्ये तिसरा नंबर आलेला आहे गीता चव्हाण यांचा. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
विठाळ्याहून ते स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी आलेले आहेत, पूर्ण छान तयार होऊन, तर त्यांना बक्षीस द्यावे असं मी त्यांना गुलाने मॅम यांना विनंती करते. टाळ्या कमी पडतात, टाळ्या द्या. आपण हे त्यांना दिलेलं आहे सहाशे रुपयाचं चांदीचं नाणं इनसाइड स्टोरी न्यूज चॅनल कडून आणि आजची नारी क्लबच्या वतीने. अरे दुसरा नंबर आलेला आहे, कोण होतं? धनश्री डोडल. खूपच सुंदर त्यांनी उखाणा बोलला आणि छोट्याशा बाळाला घेऊन आल्या. खूप वेळची त्यांनी वाट पाहिली. मी त्यांचा हे पण घेतलं होतं. तुम्ही आहे का? हा, या. हा, धनश्री डोडल भाभी या चौघी जणी चौघी जणी आलेल्या आहेत आणि त्यांनी देखील खूपच छान उखाणा केलेला आहे. तर त्यांना देखील आम्ही देतो आहे दुसऱ्या नंबरचं सातशे रुपयाचं चांदीचं नाणं. जोरदार टाळ्या. आणि सगळ्यांना माहीतच आहे की पहिला नंबर कोणाचा आला असेल, ज्यांनी ऑपरेशन सिंदूर बद्दल एकदम छान माहिती दिली, छान तयारी करून आल्या. याच सोबत एक त्यांनी पंतप्रधान मोदी यांच्यासाठी आणि सगळ्या गोष्टीसाठी एक तयारी केली होती. तर त्यांचं नाव आहे सरिता तगड पल्लेवार यांना प्रथम बक्षीस मिळालेलं आहे. जोरदार टाळ्या. आणि त्यांना मिळतंय पंधराशे रुपयाचं चांदीचं नाणं. काढत आहे रेनबो सायकल स्पॉन्सर करत आहे आपल्याला. तर तीन बक्षीस आपण प्रोत्साहन पर काढणार आहोत. पंधराशे रुपयाचं चांदीचं नाणं सरिता ताई जिंकलेले आहेत. तर प्रोत्साहन पर आपण बक्षीस देतोय आमच्या लाडक्या आजी ज्या इतक्या थांबल्या त्यांना. फोटो काढा. नाही, सगळ्या आजींना नाही, नाव सांगायची गरज नाही. फोटो काढा.
सरकाळे.
सरकाळे आजी. त्यानंतर दुसरं आपण एक बक्षीस देत आहे मानकर वहिनी यांना. जोरदार टाळ्या.
आणि आणखीन एक प्रोत्साहनपर बक्षीस. तुमचं नाव काय बाई तुमचं? हम्म? अच्छा, सारिका अभिजित पोळकर यांना जोरदार टाळ्या. तर तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं आणि आमच्या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद.
अशाच नवनवीन माहिती व बातम्या स्पर्धांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. महिलांनी नक्कीच आमच्या चॅनलवर येत राहा. आम्ही महिलांच्या बातम्या प्रसारित करू.